आता सगळ्या गावात चालले तुम्ही परदेशात.
अरे सुरुवातीला जे पहिला काळ होता तिथे भाजी भाकरी खाऊनच होता. आता गव्हाचंच अन्न आहे सारं, भाकर भेटत नाही. पहिलं ते कंटुले खात होते, काही भाज्या खात होते, काय कशाच्या कंटुले, काही कारले, दोडके, भोपळे, त्याच्या शिजून झाल्या नुसतंच खायचं ते भाकरनी ते सोबत. काही तुरट्याची भाजी, काही आंबट पिक्याची, काही आंबाडीच्या भाजीच्या भाकरी करून खायच्या, काही म्हैशाला द्या, अशा भाज्या खाऊन सन्या जीवन जगणं लागत होतं पहिलं. आता काय ऐशान मस्त खायचं, चिखलीत गेले की पानपुरी आहेशे, कचोरी आहेशे. पहिल्या पानपुरी कचोरी ही आमच्या डोळ्यात दिसली नाही. आणि आता काय मस्त गव्हाच्या चपात्या, वरण, त्या संग तोंडी लावायला भाजी, आणि भाजीची ना आमची भेट होईना तर चपाती खायची भेटणार आली.
उडदाचं वरण, भेद्र.
उडदाचं वरण, भेद्र, ते जंगलात ज्या वस्तू असतील त्या कशा बी आणायच्या आणि पोटाची सागळी भरायची. आता तर पहिलं शिळा कुटका जर असा खाली जमिनीवर पडला तर ते उचलून घेत होते. आता तर पान तुडवणं लागतं त्या पोळ्या तुडवताना पान पाटलाची पोरगी तुडवती, बाकी तुडवत.
पाटलाची पोरगी तुडवती.
हा हा.
टाळ्या वाजवा एकदा.
सुट्टी असली की
तसं नाही, थांबा, सांगू राहिले.
सुट्टी असली की निंदा जायला लागत होतं एवढ्याल्या पहिल्या पहिल्या वर्गापासून. त्याच्यात काही मग कपडे सांगायचे पालकाले, दर रविवारी दर रविवारी जाऊ जाऊ. आता तर
ते पैसे जमा करून त्याचे कपडे आणायला लागायचे, स्वतःच्या मेहनतीचे पैशाचे कपडे आणायला लागायचे, ते सांगतात ते.
हां.
ते बी घेतात ना उधारी, ते सोयाबीन उपटायचं काय काय नाही. तुम्ही तेव्हा इथला रोज आला, तिथला रोज आला.
चला, Clap clap.